जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा ब्लॉग रात्री सुरू करतो आहे. तर आज काय वेळ भेटला नाही का, मी पप्पा बसले TV बघत, आई कोणासोबत तर बोलते. ग्लास आणलं आहे आज, सॉस, मॅगी सॉस आणलं आहे. तर आज काहीतरी स्पेशल करायला. तर हे बघा काय करायला,
थालीपीठ.
थालीपीठ बटाटा घालून. तर हे बघा मित्रांनो, बटाट्याचं थालीपीठ करते सोनाली. तर हे बघा मस्तपैकी, आता मला पण तोंडाला पाणी सुटलं आहे, मस्त भूक लागले, खाऊन घेतो. पण आज कसं काय स्पेशल इतका?
असंच.
काय विशेष इकडे बघ, विशेष काय आहे?
काही नाही, असंच.
बरं आहे. तर मित्रांनो बघा, असं सोनाली असं वेगवेगळं करून देते असते रोज काही ना काही. तिला करून द्यायला आवडतंय, मला खायला आवडतंय.
बरं आहे का हो?
तर इकडे बघा भैया खायला बसले.
चांगला नाही का?
छान आलं, पण जरा पीठ जास्त झालंय, मसाला कमी पडलाय. पीठ, हा पीठ पीठ.
तर हे बघा, इथे पूर्ण अंधार आहे. हे बघा पूर्ण अंधार. आता वाजले रात्रीचे 9:30. ते बघा समोरचं बांधकाम पूर्ण होत आलंय. हे बघा गल्लीत बसलेत, कोणी कोणी जेवण करून बसलेत, कोणी आज थोडंसं सामसूमच आहे गल्लीत. चला आपण जाऊत मध्ये. मग थालीपीठ तयार झालेत, आता मला लागले भूक, चला बसतो जेवायला आता. बघा मित्रांनो, असं थालीपीठ घ्यायचं, त्यावरती असं मस्तपैकी सॉस घालायचं.
नको रे बाबा, काय काय भात घेतो बा.
तर बघा मित्रांनो, आता मस्तपैकी एकदम भारी लागलं. तर तुम्ही सगळ्यांनी या जेवण करून मस्तपैकी.
ते पहिल्यांदा आमच्या खाना त्याला पहिल्यांदा
इकडे बघा अजून सोनाली काय केलं, फोडणीचं भात केलं मस्त अजून.
काय खात नाही.
पिऊ नाही का? पिऊ पिऊची तब्येत कशी होती? चांगली होती ते. ती काय बारीक नव्हती, पण तिला पण नाही काय 3 महिने का 4 महिने होते का?
हे बघा मित्रांनो, विलास काय करतो बघूत. हे बघा, रात्री कुत्र्यावर बसू नये म्हणून तुम्ही असं सगळं रात्री शीटवर असं ताडपत्री हातरवर दगड ठेवत आहे, म्हणजे कुत्रे बसून खराब करू नये सीट.
हे असं रोजचं काम असतं बघा. रात्री आलं, जेवण केलं की सगळं करायचं पद्धतशीर ठेवून मग झोपायचं. मग ते बघा, इकडे पण ते दादा करायला बघा, गाडीवर आणत राहिले. तर चला, हे बघा, आत्ताच झालं, सगळ्यांची जेवणं झाली, तर पप्पा बसलेत बाजूला. तर आज दारावर, तर मित्रांनो बघा, जेवण केलं तर दाराच्या बाहेर आलो आहे थोडंसं फिरायला असंच. आता चला मित्रांनो, इथेच ब्लॉग एंड करतो. Bye bye, good night. हे बघा, मम्मी पण आली बाहेर.